चला तर आता बनवते मी पालक पनीर, ते पण माझ्या पद्धतीनं. तर सगळ्यात पहिलं काय करायचं, पालकला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एक वाफ काढून द्यायची. पाच मिनटं वाफ काढायची, शिजवायचा अजिबात नाही. नंतर दुसऱ्या कढईमध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि दोन मिरच्या हे तेलामध्ये परतून घ्यायचं आणि मिक्सरमधून बारीक करायचं. आता मला स्वयंपाकाला झालता लेट, त्यामुळे मी काय थंड होऊ दिले नाही, गरम गरमच मसाला बारीक करून दिला. तुम्ही फक्त थंड होऊ द्या आणि थंड झाल्यानंतर मग मसाला बारीक करा. नंतर इथं पालक आहे, पालक पण गरमच होता, तो पण मिक्सरमधून फिरवून घेतला. शिजवायचा अजिबात नाही पालक, फक्त पाच मिनटं वाफ द्यायची. आणि इथं बघू शकता छान असा ग्रीन कलर आलाय पालकला. नंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं होतं, एक दालचिनीचा तुकडा घातला होता आणि दीड चमचा जिरे घातलं होतं. जिरे छान असे तडतडले का नंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आणि छान तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं. मसाले छान असं तेल सुटेपर्यंत परतलं ना मग ग्रेव्ही छान होते, टेस्टी लागते. नंतर त्याच्यामध्ये हळद, गरम मसाला आणि धना पावडर आणि जिरा पावडर हे सगळं मिक्स केलं. नंतर हे जे प्रीमिक्स असतं बघा सुहानाचं, ते पण घरात होतं, त्यामुळं मग मी ते थोडंसं घातलं. नंतर मग छान अशी ग्रेव्ही तेल सुटू दिलं. नंतर जे पनीरच्या क्यूब होत्या ते घातलं, पालक बारीक केलेला तो घातला, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये अजून थोडासा पालक होता, त्यामुळे मी त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि त्याचं पाणी पण थोडंसं ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड केलं. तर जास्त पातळ वगैरे करत बसायचं नाही, म्हणजे असं ग्रेव्ही ना थोडीशी घट्ट ठेवायची, एकदम छान होतं. नंतर मीठ घालायचं, थोडीशी कसुरी मेथी पण घातली होती, दाखवायचं राहून गेलं. आणि एक पाच मिनटं उकळी काढायची, जास्त उकळी काढायची नाही, नाहीतर पनीर असं एकदम असं रबरासारखं होतं. म्हणून तर इथं बघू शकता आपला छान टेस्टी असा पालक पनीर तयार झाला. तर मी असं करत असते, बाकीच्यांची रेसिपी वेगळी पण असेल कदाचित. चला तर मग बाय.